अहमदनगर न्यूज, आवाज सत्याचा.
निलेश लंके यांच्या राजीनाम्यामुळे पारनेर विधानसभेची जागा रिक्त झाली आहे. मात्र आता विधानसभा निवडणूक अगदी काही महिन्यांवर येऊन ठेपल्यानं या मतदारसंघात पोटनिवडणूक होणार नाही. त्यामुळे यंदाच्या विधानसभा निवडणुकीत पारनेरमधून शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचा उमेदवार नक्की कोण असणार याबाबतच्या चर्चांना उधाण आलंय. याबाबत नवी दिल्ली येथे झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाला निलेश लंके यांनी चाणाक्षपणे उत्तर देत आपले पत्ते लगेच खुले करण्यास नकार दिला. पारनेरमधील उमेदवारीबाबत विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना निलेश लंके म्हणाले की, आमच्या पक्षाचा उमेदवार कोण असणार हे ठरवणारा मी कार्यकर्ता नाही. प्रत्येक पक्षात नेते मंडळी असतात. या नेत्यांकडून जो उमेदवार दिला जाईल त्या उमेदवाराचं काम करणं ही माझी जबाबदारी आहे, असं उत्तर देत निलेश लंके यांनी शेवटी स्मितहास्य केलं. निलेश लंके हे अत्यंत सावधपणे आपली राजकीय पावलं टाकत असतात. लोकसभा निवडणुकीपूर्वी अगदी शेवटच्या क्षणापर्यंत ते आपण पक्षांतर करणार नसल्याचं सांगत होते. मात्र उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या काही दिवस आधी त्यांनी अजित पवारांची साथ सोडत शरद पवारांच्या पक्षाची तुतारी हाती घेतली. खरं तर सुरुवातीला त्यांनी लोकसभेसाठी पत्नी राणी लंके यांना उमेदवारी मिळण्यासाठी प्रयत्न सुरू केला असल्याचं दिसत होतं. त्या दृष्टीनं मतदारसंघात होणाऱ्या विविध कार्यक्रमांच्या होर्डिंग्सवरही राणी लंके यांचे फोटो झळकू लागले होते. परंतु ऐनवेळी निलेश लंके यांनी स्वतःच लोकसभेच्या मैदानात उतरण्याचा निर्णय घेतला आणि हे मैदान मारत त्यांनी विजयही मिळवला. आता स्वतः खासदार झाल्यानंतर हक्काच्या पारनेर मतदारसंघात त्यांच्याकडून राणी लंके यांच्या उमेदवारीची मागणी केली जाण्याची दाट शक्यता आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी अहमदनगर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.